हाय, गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर आता ह्यावेळी व्हिडिओ टाकायचं कारण म्हणजे बघा, केरळमध्ये मस्त वातावरण झालं आहे, म्हणून म्हटलं एक छोटासा व्हिडिओ काढून सगळ्यांनी कसं काय वातावरण दावावं. असं गार लागतं बघा, थंड नाही इकडं पण गार लागतं.
पावसाळी वातावरण.
कशामुळं गार लागते? तर इकडं बघा, आता पाऊस यायला लागलाय मस्तपैकी. केरळमध्ये आता पावसाळी वातावरण तयार झालंय. कोण म्हणाल का आता पावसाळा हिवाळा आहे, हिवाळ्यात सुद्धा मस्त बघा पाऊस पडतोय. सगळीकडे असं वातावरण झालंय की मस्त. शोभा पण आले दुकानात.
बाहेर असला पाऊस येतोया, सकाळपासून गार पण लागतंय. आणि म्हटलं चला आज आपण शॉपिंग करायला जाऊया. <laughs>
तर बघा पावसानं सुरुवात केली, आता राहिली एका बाजूला उभं.
आहे की नाही बा? मग काय, आम्ही शॉपिंग करायला आलोय.
तर मस्तपैकी आता शॉपिंग करायचं आहे. काय दुकान आज संडे आहे, त्याच्यामुळं दुकानं थोडेच उघडे येते. आता क्रिसमस पण जवळ आल्या, त्याच्यामुळं लाईटिंग मस्त दिसणार बघा केरळमध्ये. प्रत्येक दुकानाच्या पुढे लाईटिंग ही मस्त असणार. परत आमच्या गावची जत्रा पण आहे पाच आणि सहा तारखेला. तर जत्रेचा पण व्हिडिओ मस्तपैकी पाहता येणार. तर सगळ्यांनी आधी सबस्क्राईब करून घ्या चॅनल, आता पण व्हिडिओ बघता येते त्यांनी, आहे का नाही?
हा.
बघा इकडे पाऊस येतोय मस्तपैकी, वातावरण मस्त झालंय. पुढचा कॅमेरा करून जाऊया, पुढचा कॅमेरा करून जातो तुम्हाला. हे बघा असंच, हे बघा इकडं मस्तपैकी काय दुकानाच्या पुढे लाईटिंग आताच लावायला सुरुवात झाली आहे. आज दुकान उघडे नाही ते जास्त. बघा हे बघा तिकडं बघा असं लाईटिंग लावलंय. बघा हे पावसात मस्तपैकी मस्तच वातावरण झालंय पावसाचं.
कॅमेरा.
तस पावणे सहा वाजले ते.
अहो काय झालं माहितीये का, कॅमेरा धरलाय म्हणून एक माणूस माग माग सरतोय.
<laughs> ती बेल
गेला माणूस आणि बारमध्ये गेला इकडं.
इकडेच बघा शेजारी बार आहे, बारमध्ये माणसं येते ते जाते ते बाहेर मस्तपैकी पिऊन. इकडं आहे ह्या बाजूला बार. थांबा तुम्हाला एक माणूस निघालाय, ते गेल्यावर बार धावतो. तोपर्यंत इकडं बघा मस्तच वातावरण, पावसाळा, पाऊस येतो या. बघा इकडं बार आहे असा, इकडं बार आहे, इकडं आहे ह्या बाजूला बार आहे. तिकडं जास्त करून तिकडं माणसं जाते ती. कसं काय मस्तच पाऊस यायला लागला, गार यायला लाग गार वाटायला लागलेलं आहे.
तर काय नाही मग मित्रांनो, हेच सांगायचं होतं. बघा कसं केरळमध्ये मस्त वातावरण तयार झालं या. व्हिडिओ काढावा मस्तपैकी. सगळे मजेत आहे ना? मजेत राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही.
शॉपिंग बिपिंग शॉपिंग बिपिंग काय नाही, मी आपल्या बळानं म्हणलं.
<laughs>
आम्हाला सुट्टी नाही.
आम्ही रविवारचं पण दुकान उघडून बसतो. तर ओके, बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा आणि सांगितल्याप्रमाणे आता बघताय तर सबस्क्राईब करून टाका मस्तपैकी. आपला सबस्क्रायबर आता रोज वाढते ती, तर तुमचा बी सहभाग असून द्या त्यात. व्हिडिओ बघत जावा मस्तपैकी. Okay, bye.